शाळेतील लोकशाहीचा प्रत्यक्ष अनुभव. डांगसौंदाणे येथे शालेय मंत्रिमंडळाची स्थापना. दिनांक 4 ऑगस्ट रोजी बागलाण तालुक्यातील जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय डांगसौंदाणे येथे हजारो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संविधानिक शालेय मंत्रिमंडळाची स्थापना मोठ्या उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची पेरणी व्हावी, मताधिकारांचा योग्य उपयोग कसा करावा, तसेच निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि नियमांचे पालन हे प्रत्यक्ष कृतीतून शिकवण्यासाठी शाळेत निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. या प्रक्रियेत विद्यार्थ्यांना संविधानाच्या आधारे मतदानाचे महत्त्व, आचारसंहितेचे पालन, प्रचार याविषयी समज देण्यात आली. मोबाईलमधील वोटिंग मशीन ॲप्सचा वापर करून अत्याधुनिक पद्धतीने मतदान घेण्यात आले. यावेळी निवडणूक आयोगाच्या धर्तीवर निवडणूक अधिकारी 1, 2, 3 व 4 असे चार अभिरूप अधिकारी नियुक्त करण्यात आले. एक दिवसाचा प्रचार आणि आचारसंहितेच्या अंमलबजावणीनंतर विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या प्रतिनिधींची निवड केली. शालेय मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अभ्यासमंत्री, आरोग्यमंत्री, पर्यावरण मंत्री, क्रीडामंत्री, सहल मंत्री, सांस्कृतिक मंत्री, प्रार्थना मंत्री, अर्थमंत्री, स्वच्छता मंत्री अशी एकूण 11 पदे होती. एकूण 18 उमेदवारांनी या पदांसाठी उमेदवारी दाखल केली होती. निवडणूक पूर्णपणे गोपनीयतेने पार पडल्यानंतर लगेच मतमोजणी करण्यात आली आणि विजयी उमेदवारांची घोषणा करण्यात आली. शपथविधी सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. यथार्थ राकेश पगारे याची मुख्यमंत्री म्हणून निवड झाली. त्यांच्यासह इतर विजयी उमेदवार म्हणजे उपमुख्यमंत्री खुशबू महेश देवरे, आरोग्यमंत्री अरुण वैभव ठाकरे, क्रीडामंत्री मानसी विजय दुसाणे, सांस्कृतिक मंत्री शाल्वी रवींद्र मोरे, स्वच्छता मंत्री मयूर दिलीप सोनवणे, पर्यावरण मंत्री गरिमा महेशकुमार सोनवणे, सहल मंत्री नीलम ज्ञानेश्वर बागुल, अभ्यास मंत्री दीक्षा सचिन सोनवणे, प्रार्थना मंत्री राही संजय सोनवणे आणि अर्थमंत्री पार्थ सोपान सोनवणे यांनी शपथ घेतली. या शपथविधी प्रसंगी शाळेचे प्राचार्य एन. के. चव्हाण, पर्यवेक्षक एस. टी. सोनवणे, मतदान अधिकारी ठाणगे sir, Deshmukh sir, Bhadane sir, Deepak Thackeray sir, Rajpal Thackeray sir, Chandan sir तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री कैलास खैरनार, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या जनता विद्यालय डांगसौंदाणे या ठिकाणी भारतीय जे नागरिक आहेत, भावी पिढी जे मतदार होणार आहे, त्यांना मतदान कसं असतं, EVMवरील मतदान कशा पद्धतीचं असतं, तर त्याची ओळख करून देण्यासाठी, EVM मशीनची ओळख व्हावी यासाठी ही मतदान प्रक्रिया किंवा निवडणूक प्रक्रिया कशी असते हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याद्वारे आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची निवड या EVMद्वारे करणार आहोत.
उलगुलान टुडे न्यूजसाठी मीनानाथ देशमुख, डांगसौंदाणे, बागलान.